Good afternoon friends आणि सगळ्यांना हॅपी रिपब्लिक डे. मी कांबळे शरण गोपीनाथ. एक चार दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ तयार केलेला ज्यातून मराठीमध्ये खास करून जे U P S C prelims दोन हजार चोवीसची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी काही गोष्टी सांगितलेल्या ज्या खूप महत्त्वाच्या होत्या. त्यानंतर खूप जणांनी मला मेसेज पण केले, टेलिग्राम चॅनलवरती पण विचारले क्वेश्चन्स. तर आणखी काही जे ॲस्पेक्ट्स आहेत जे मला सांगावेसे वाटतात त्याबद्दल मी ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे, जे खूप इम्पॉर्टंट आहेत आणि जे तुम्ही ह्या प्रिलिमच्या प्रिपरेशनच्या प्रोसेसमध्ये लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. पहिलं आहे की जो पण सब्जेक्ट आहे, पॉलिटी असेल, इकॉनॉमी, जिओग्राफी, एन्व्हायरमेंट असेल, तर ह्या प्रत्येक टॉपिकचा काही कोर भाग आहे ज्याच्यावरती तुम्ही लक्ष देणं पहिल्यांदा गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल, जर सपोज तुमचा हंड्रेड पर्सेंट एखादा सिलेबस असेल तर त्यामध्ये सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट एरिया असा असा असेल की ज्यातनं खूप सारे क्वेश्चन येतील आणि पेरिफेरी असेल तुमची थर्टी फॉर्टी पर्सेंट. तर कधीकधी पेरिफेरीमध्ये जास्त आपला टाईम जातो, खास करून ज्यावेळेस शेवटचे prelims एक्झाम जवळ आलेले असते त्यावेळेस आपल्याला टाईम खूप इम्पॉर्टंट असतो. बेस्ट टाईम मॅनेजमेंट हेच असते की आपण टाईम आपला जो आहे तो प्रॉपरली युटिलाइज केला पाहिजे आणि टाईम वेस्ट नाही केला पाहिजे. मग ह्यानुसार एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे ती म्हणजे कोर एरियाज तुमच्या प्रत्येक टॉपिकचा. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही पॉलिटी ॲज अ सब्जेक्ट घेतला तर त्यामध्ये तुम्हाला कळून येईल की जो पहिले पहिले जे अकरा चॅप्टर्स आहेत ज्याच्यामध्ये एक कोर फिलॉसॉफी किंवा एक एक कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग आणि फिलॉसॉफिकल पार्ट दिलेला आहे कॉन्स्टिट्युशनचा, ज्याच्यामध्ये फंडामेंटल राईट्स आहे, directive principle of state policy, basic structure of Indian constitution आहे, त्याच्यानंतर salient feature of Indian constitution आहेत, अमेंडमेंट प्रोसेस आहे. तर ह्या ज्या गोष्टी सुरुवातीच्या आहेत अकरा दहा ते अकरा चॅप्टर्स आहेत बेसिक स्ट्रक्चरपासून ते फंडामेंटल राईट आणि डी पी एस पी, तर ह्या चॅप्टरवरती तुमची चांगली रिडिंग असणं, कमांड असणं खूप गरजेचं आहे. खूप वेळा असं आपण बघतो प्रिलिमच्या खास करून पॉलिटिक्स एक्झामिनेशनमध्ये तर जे शेवटच्या बॉडीज आहेत त्याच्यामध्ये वोटिंग बिहेवियर आहे, इलेक्शन्सबद्दल दिलेलं आहे एंडला, किंवा खूप साऱ्या स्टॅट्युटरी बॉडीजबद्दल दिलेलं आहे, कॉन्स्टिट्यूशन नॉन कॉन्स्टिट्यूशन बॉडीजबद्दल दिले आहेत, तर त्याच्यावरती prelims मध्ये तेवढे क्वेश्चन्स नाही येते. mains मध्ये तुम्हाला कॅगवरती पाहायला मिळेल, नॅशनल कमिशन बॅकवर्ड क्लासेस किंवा शेड्युल्ड कास्ट, शेड्युल्ड ट्राईब अशा कमिशनवरती क्वेश्चन पाहायला मिळतात. पण prelims मध्ये त्यावरती क्वेश्चन्स येणं तेवढं ही नाही आहे, फ्रिक्वेंट नाही आहे. मग त्यामुळं आणि जे पहिले जे चॅप्टर्स आहेत अकरा, तर त्याच्यामध्ये दहा ते अकरा त्या चॅप्टरवरती खूप वेळा क्वेश्चन फ्रेम झालेत, कन्सेप्च्युअल क्वेश्चन्स फ्रेम झालेत, तर त्याला पहिले टार्गेट करणं खूप गरजेचं आहे पॉलिटीचा स्टडी करत असताना. त्यानंतर तुम्हाला स्टेट लेजिस्लेचर आणि पार्लमेंट, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला पार्लमेंटवाला चॅप्टर जो आहे तो पहिल्यांदा केला पाहिजे, जो चाळीस पंचेचाळीस पन्नास चॅप्टर्स आहेत तो जर कव्हर केल्यानंतर त्याला जर जास्त टाईम दिल्यानंतर तुम्हाला स्टेट लेजिस्लेचर जो चॅप्टर्स आहेत त्याला तेवढं टाईम द्यायची गरज पडणार नाही. त्यामुळे प्रत्येक सब्जेक्टचा काही कोर पार्ट आहे जो पहिल्यांदा तुम्ही त्यावरती फोकस दिला पाहिजे. जर तुम्ही सायन्स अँड टेक्नॉलॉजी घ्याल तर prelims मध्ये सायन्स टेक्नॉलॉजीमध्ये असेच क्वेश्चन येतात जी टेक्नॉलॉजी न्यूजमध्ये आहे किंवा जी टेक्नॉलॉजी स्पेसमध्ये नवीन इंट्रोड्यूस झालेली आहे किंवा एखादा नवीन असा टेक्नॉलॉजिकल की टर्म आलेले आहे त्यावरती क्वेश्चन्स फ्रेम होतात. जसं तुम्ही mains मध्ये बघाल की सायन्स अँड टेक्नॉलॉजीवरती गेल्या दोन वर्षामध्ये क्वेश्चन होता James James Webb space telescope, त्यानंतर चंद्रयानवरती क्वेश्चन होता. तर हे खूप सिग्निफिकंट इव्हेंट आहेत आणि हे सिग्निफिकंट इव्हेंटवरती क्वेश्चन येणं तेवढं आपण प्रेडिक्टेबल करू शकतो, खास करून सायन्स टेक्नॉलॉजीमध्ये. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही सायन्स टेक्नॉलॉजी वाचता त्यावेळेस तुम्ही सुरुवातीला स्पेस सेक्टर केला पाहिजे. त्यानंतर जे पण एमर्जिंग टेक्नॉलॉजी असतील त्या एमर्जिंग टेक्नॉलॉजीमध्ये कोणती नवीन की टर्म किंवा नवीन टेक्नॉलॉजी आली आहे का. जसं ह्याने खूप वेळा थ्री डी प्रिंटिंगवरती क्वेश्चन विचारला होता, ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी, I O टीवरती क्वेश्चन विचारलेला आहे, आता नवीन नवीन टेक्नॉलॉजी न्यूजमध्ये आहेत. तर त्यामुळं त्या रिलेटेड पहिल्यांदा तुमचा फोकस तिथं असणं गरजेचं आहे. सायन्स टेक्नॉलॉजी आता सब्जेक्ट प्रिपेअर ज्यावेळी तुम्ही करता, जसं तुम्ही बघाल की जो इकॉनॉमीमध्ये इकॉनॉमीमध्ये कन्सेप्च्युअल क्वेश्चन्स जास्त येतात आणि त्यावेळेस इकॉनॉमिक्समध्ये जास्तीत जास्त क्वेश्चन तुम्ही बघाल तर एक्सटर्नल सेक्टरवरती येतात. रीर असेल, नीर असेल, फॉरेक्सवरती असेल किंवा डिप्रिसिएशन, ॲप्रिसिएशन, त्यांचं रिलेशनशिप कसं आहे एक्सपोर्ट इम्पोर्टवरती, इन्फ्लेशन त्यामध्ये. तर अशा पद्धतीनं कन्सेप्च्युअल क्वेश्चन त्याच्यावरती येतात. त्यामुळे तुम्हाला पहिल्यांदा एक्सटर्नल सेक्टरवरती करणं गरजेचं आहे. दोन नंबरला तुम्हाला बँकिंग, मनी आणि बँकिंगवरती क्वेश्चन पाहायला मिळतील. तर हा जो कोर एरिया आहे पहिल्यांदा ह्याला टॅकल करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर न्यूजमध्ये जे पण इकॉनॉमिकच्या फेनॉमेना न्यूजमध्ये होत्या, इव्हेंट्स न्यूजमध्ये होते, बॅलन्स ऑफ पेमेंट असेल, क्रायसिस वगैरे वगैरे, तर ह्यावरती पण लक्ष असणं गरजेचं आहे. आणि ते सोडून जर तुम्ही बघितलं तर इकॉनॉमीमध्ये तुम्हाला बजेटमध्ये एखादी नवीन कोणती स्कीम इंट्रोड्यूस केली आहे का किंवा नवीन टॅक्स लागू केला आहे का किंवा एखादी अशी नवीन कधी इकॉनॉमिक टर्म किंवा कन्सेप्ट आला आहे का, ह्याच्यावरती क्वेश्चन जास्त येतात. जसं इकॉनॉमिक सर्वेमध्ये जर बघाल तर काही वेळा ॲनालिसिस करताना कर न्यूज न्यूज न्यूजपेपरमध्ये आर्टिकल्स येतात किंवा समरीज असतात इकॉनॉमिक सर्वेवरती, तर त्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये बघू शकता की नवीन कोणती इकॉनॉमिक फेनॉमेना त्यामध्ये डिस्कस केले का. आणि त्याच्यानंतर जे चार्ट्स असतात इकॉनॉमिक सर्वेमध्ये त्यावरती तुम्ही एकदा लक्ष बघितलं पाहिजे, परंतु पूर्ण जसं तसं वाचणं गरजेचं नाही आहे. तर हे काही कोर एरियाज आहे, काही कोर ॲस्पेक्ट आहेत प्रत्येक सब्जेक्टचे जे तुम्ही सुरुवातीला वाचले पाहिजेत, त्याच्यावरती जास्त टाईम स्पेंड केला पाहिजे, तर त्याचा तुम्हाला फायदा होईल. त्यानंतर करंट अफेअर्स खूप वास्ट आहे. करंट अफेअर्समध्ये तुमच्याकडं आता मेन थ्री सिक्स्टी फाईव्ह पण येईल, ऑलरेडी तुम्ही बुकलेट आणि न्यूजपेपर वाचत आहात. तर नॉर्मली करंट अफेअर वाचत असताना त्या गोष्टीवरती जास्त स्ट्रेस द्या ज्या खूपच नॅशनल इंटरनॅशनल इम्पॉर्टन्सच्या आहेत. तुम्हाला काही क्वेश्चन्स दिसतील की जे असेच आहेत तरी पण त्यांनी विचारलेत, पण ते क्वेश्चन सोडून द्या. ते असे खूपच एक दोन क्वेश्चन असतात ज्याचं सिग्निफिकन्स वगैरे तुम्हाला कधी वाटणार नाही, परंतु रीड करत असताना ज्या गोष्टी खूपच सिग्निफिकंट आहेत अशाच गोष्टीवरती जास्त टाईम स्पेंड करा. वर्ल्ड हेरिटेज साईट असतील किंवा नॅशनल पार्क असेल, वाईल्ड लाईफ सँच्युरी असेल इन्व्हायरमेंटमध्ये, किंवा तुम्हाला एखादं ज्यावेळेस आपण इन्व्हायरमेंटमध्ये वेगवेगळे बॉडीज वाचतो वाचतो वॉटर बॉडीज असतील किंवा लेक्स असतील, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला नवीन काय कोणते पाहायला मिळते, कोणती स्पेसिस क्रिटिकल एंडेंजर्ड आहे का, किंवा असं ज्यावेळेस सिग्निफिकंट आलेलं असतं, जसं रिफॉर्म्स असतील, कॉन्स्टिट्यूशन बॉडीजमध्ये रिफॉर्म्स असतील, तर ह्या खूप सिग्निफिकंट गोष्टी आहेत त्या आणि ह्या गोष्टीवरतीच तुम्ही जास्त टाईम स्पेंड केला पाहिजे. त्याच्यामध्ये एखादी स्कीम जी आहे ती खूप युनिक युनिक स्कीम आहे आणि इम्पॅक्टफुल स्कीम आहे, तर ह्या गोष्टीबद्दल वाचलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही रीडिंग करताय करंट अफेअरचं, त्यावेळेस नॅशनल आणि इंटरनॅशनल जे इम्पॉर्टन्सच्या गोष्टी, फॉर एक्झाम्पल एखादं कुठलं इंटरनॅशनल रिलेशनमध्ये ॲग्रीमेंट झाले का, आणि कोणती समजा क्वाडची मीटिंग झाली असेल तर त्याच्यामध्ये कोणी त्यांनी कोणते एखादी की टर्म किंवा कीवर्ड किंवा आपण म्हणतो त्याला टॅगलाईन वगैरे होती का, तर अशा गोष्टीवरती बघितलं पाहिजे. रिजनल ग्रुपिंग्समध्ये कोणत्या कंट्रीज आहेत, कोणती नवीन रिजनल ग्रुपिंग डेव्हलप होते आहे. तर I R असो, सायन्स टेक्नॉलॉजी असो किंवा तुमचं आर्ट अँड कल्चरमध्ये कोणता एखादा क्लासिकल जो ही आहे आपल्याकडं वर्ल्ड क्लासिकल डान्सेस आहेत वेगवेगळे आणि इंटँजेबल कल्चरल हेरिटेज, तर इंटँजेबल कल्चरल हेरिटेजमध्ये एखादा नवीन ॲड झालेला आहे का, वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये एखादा नवीन साईट ॲड झालेली आहे का, तर अशा गोष्टीवरती जे खूप सिग्निफिकंट आहे, तर अशा गोष्टी करंट अफेअर्समधल्या तुम्ही वाचल्या पाहिजे, त्याला जास्त टाईम दिला पाहिजे. खूप साऱ्या इरिलेव्हंट कंटेंट आहे, तर करंट अफेअरला प्रत्येकाला, प्रत्येक न्यूजला, प्रत्येक आर्टिकलला इक्वली ट्रीट करण्याची गरज नाही आहे आणि त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी सेग्रिगेट करा. जर तुम्ही गेल्या एक वर्षासाठी करंट अफेअर्स आणि त्यासाठी इम्पॉर्टंट आहे प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन, त्यामुळं नेहमी प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन हे तुमच्यासोबत ठेवा. prelims मध्ये अभ्यास करत असताना कधी कधी सिलेबस कव्हर करायच्या ह्याच्यामध्ये आपण क्वेश्चन्सकडे निग्लेक्ट करतो, त्यामुळे प्रिव्हियस इयर्स क्वेश्चनचे तुमच्याकडे प्रिंटआउट किंवा तुमच्याकडे जे काही बुकलेट आहे ते सोबत ठेवा आणि दररोज त्याला डेडिकेटेडली टाईम द्या. त्या प्रिव्हियस इयर्स क्वेश्चनला थोडं बघा आणि मगच तुम्ही स्टडी करायला बसा, कारण ते ते वाचल्यानंतर तुम्हाला एक आयडिया येईल की कशा पद्धतीने तुम्ही तुमचं जे कंटेंट आहे ते वाचलं पाहिजे, कोणत्या गोष्टी इम्पॉर्टन्स आहेत, कोणत्या गोष्टीवरती लक्ष दिलं पाहिजे, कोणत्या गोष्टी इग्नोर केल्या पाहिजेत. तर हा एक ॲस्पेक्ट आहे जो मला तुम्हाला सांगावासा वाटतो की प्रत्येक करंट अफेअरच्या टॉपिकला ॲज अ इक्वल असं ट्रीट नका करू. काही गोष्टी तुम्ही व्हेरी वेल स्किप करू शकता आणि ज्या नॅशनल आणि इंटरनॅशनल सिग्निफिकन्सच्या गोष्टी आहेत त्यांनाच तुम्ही इम्पॉर्टन्स द्या, त्याच कव्हर करा, कारण की त्यापैकीच बऱ्यापैकी तुम्हाला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. त्यानंतर काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला डेली वाचणं गरजेचं आहे, ज्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा शेवटच्या महिन्यामध्ये जाऊन त्या प्रिपेअर नाही होणार. त्याच्यामध्ये मॅप्स आहेत, इंडियाचा मॅप आहे, वर्ल्डचा मॅप आहे, पॉलिटिकल फिजिकल मॅप आहेत, कॉन्टिनेंट वाईज मॅप आहेत, जे तुम्हाला रोज रोज बघणं गरजेचं आहे. कोण कोणती बॉर्डर कोणाला टच करते हे बघणं गरजेचं आहे. वॉटर बॉडीच्या अराउंड कोणत्या कंट्रीज आहेत, तर त्यावेळेस तुम्ही दररोज एक कॉन्टिनेंट जरी बघितला आणि एक दोन मिनटं तुम्ही जर ग्लान्स गेला फिजिकल मॅपमधून इंडियाच्या, तर ते डेली करणं गरजेचं आहे ज्यावेळेस. आणि त्यानंतर कॉन्स्टिट्यूशनचे आर्टिकल आहेत, फंडामेंटल राईटचे आर्टिकल, डी पी एस पीचे आर्टिकल, फंडामेंटल ड्युटीज आणि प्रिॲम्बल ऑफ the constitution.
तर ह्यांना तुम्हाला रेग्युलरली टाईम देणं आणि हे देणं गरजेचं आहे. त्यामध्ये डेली तुमच्या ह्यातनं तुम्ही आर्टिकल रिवाईज करणं गरजेचं आहे. त्यानंतर इम्पॉर्टंट ज्या बॉडीज आहेत कॉन्स्टिट्यूशनमध्ये त्यांच्याशी रिलेटेड आर्टिकल आहे, तर हे आर्टिकल अशी तुम्हाला एके दिवशी नाही पाठ होणार. आणि आपण बघतो की पॉलिटीमध्ये दरवेळेस शंभर टक्के एक क्वेश्चन तर कमीत कमी विचारला जातो ज्यामध्ये आर्टिकल ऑफ the constitution आहे आणि बेसिकली ते पण fundamental right, D P S P यापैकीच. तर हे इम्पॉर्टंट आहे की तुम्ही ते आर्टिकल दररोज वाचण्याची इथून पुढे सवय लावा. मॅप्स तुम्ही दररोज बघत जावा. जसं इन्व्हायरमेंटमध्ये नॅशनल पार्क आहे, वाईल्ड लाईफ सेंच्युरी आहे, वेटलँड्स आहेत, स्पेसीज आहेत, त्याच्यामध्ये खूप चार्ट्स असतात मोठे मोठे जे तुम्हाला करावे लागतात. नॅशनल पार्क तुम्हाला सगळेच वाचावे लागतात, लक्षात ठेवावं लागतात की कुठून काय आलेलं आहे. त्यानंतर रामसर साईट्स आहेत. तर ह्या गोष्टी ह्या तुम्ही दररोज वाचण्याची आणि दररोज त्या चार्टमधून जाण्याची सवय लावणं खूप गरजेचं आहे. इन्व्हायरमेंट झालं, हिस्ट्रीमध्ये तुमच्या पाठीमागे इव्हेंट्स आहेत वेगवेगळे आणि त्याच्यानंतर अपेंडिसेस आहे स्पेक्ट्रमच्या पाठीमागं बघितलं तर गव्हर्नर जनरलची लिस्ट आहे, त्यातनं तुम्हाला एक ते दोन क्वेश्चन्स क्रोनॉलॉजिकली बेस्ड आणि दुसरा क्वेश्चन पेअर्स दिलेले असतात त्यामध्ये. कारण की यू पी एस सीमध्ये only one pair, only two pair हे अशा पद्धतीने ऑप्शन फ्रेम होत असल्यामुळं तुम्हाला थोडं प्रिसाईज नॉलेज असणं पण खूप गरजेचं आहे असं दिसून येतं ज्यावेळेस आपण गेल्या वर्षी पेपर बघतो त्यावेळेस. त्यामुळं हिस्ट्रीचे क्रोनिकल्स असू दे किंवा इन्व्हायरमेंटच्या बॉडीज असू दे, नेम्स असू दे, ह्या काही गोष्टी आहेत ज्यांना तुम्हाला डेली टाईम देणं खूप गरजेचं आहे. आणि खास करून दोन सब्जेक्ट जर तुम्ही बघितले, history and the po history and polity, modern history आणि पॉलिटीचं जे बुक आहे, तर हे कव्हर करायला थोडं चॅलेंजिंग राहतं. तर मी असं सजेस्ट करेल की ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला पॉलिटी आणि हिस्ट्री वाचता त्यावेळेस त्याला दोघाला सेपरेट म्हणजे डिफरंट पार्ट्समध्ये डिवाइड करा. जसं मी पॉलिटी वाचत असताना मी पॉलिटीला जवळपास सहा पार्टमध्ये डिवाइड केलं होतं आणि हिस्ट्रीला पण सहा पार्ट्समध्ये डिवाइड केलेलं. आणि दररोज हिस्ट्री आणि पॉलिटी चा एक एक पार्ट मी वाचायचो आणि बाकीच्या वेळेस रेस्ट ऑफ the studies आहे आपलं ते रुटीन करू शकतो. जोपर्यंत तुम्हाला त्याच्यावरती कमांड येणार नाही, चांगल्या गोष्टी तुमच्या पक्क्या त्या लक्षात राहणार नाही, तोपर्यंत हे रुटीन चालू ठेवा. जोपर्यंत तुम्ही एक दोन महिने जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही ते पॅरलली वाचत राहा. आणि सुरुवातीला तुम्ही फास्ट जरी वाचलं तरी चालेल, परंतु ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला ह्या गोष्टी कव्हर करता हळूहळू टप्प्यानं पार्ट्समध्ये, त्यावेळेस त्या चांगल्या रिटेन राहतात. ज्यावेळेस तुम्ही पॉलिटी आणि हिस्ट्रीवाला बुक वाचता आणि त्याच्यानंतर मग एक दोन महिन्याचा गॅप पडतो, पुन्हा दुसरी रिव्हिजन येते, तर ते थोडं कुठेतरी कमी आपली कमांड कंटेंटवरती निर्माण करतं. त्यामुळं हा एक अप्रोच मला वाटतं तुम्ही ट्राय करून बघा, हा तुम्हाला नक्कीच हेल्प करेल. तर मला हे सांगायचं होतं की एकदा तर तुम्ही इम्पॉर्टंट करंट अफेअर एरिया आहेत जे नॅशनल इंटरनॅशनल आहेत त्यांनाच तुम्ही पहिल्यांदा प्रायोरिटी द्या चांगली, किंवा त्यांच्यासोबतच जास्त तुम्ही टाईम स्पेंड करा. सेकंड आहे की जे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स आहेत ते तुमच्यासोबत असले पाहिजे नेहमी आणि ते नेहमी रेफर केले पाहिजे. पुढील काळामध्ये prelims पर्यंत तुम्ही प्रिव्हियस क्वेश्चनला तेवढं जास्त बघत नाही. हे खूप ऑब्झर्वेशन आहे माझं माझ्या प्रिपरेशनमधून आणि ॲज वेल ॲज माझे फ्रेंड्स वगैरे आहेत त्यांच्या प्रिपरेशनमधून मला माहीत आहे. त्यानंतर कोर एरिया प्रत्येक टॉपिकचे आयडेंटिफाय करा, त्यासाठी तुम्हाला प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स हेल्प करतील आणि ॲट the same time तुम्हाला सुद्धा तुमच्या एक्सपिरियन्समधून माहीत असेल की हे एरियाज इम्पॉर्टंट आहेत, त्यांनाच पहिल्यांदा टार्गेट करा. आणि आणि ज्यावेळेस तुम्ही रिव्हिजन वगैरे करता त्यावेळेस त्या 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 कंटेंटला चांगलं रिवाईज करा. त्याच्यानंतर प्रत्येक जो टॉपिक्स आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जर रिवाय रिव्हिजन सिस्टमॅटिक करायचे असेल तर तुम्ही त्याला पार्ट्समध्ये डिवाइड करू शकता, खास करून पॉलिटी आणि हिस्ट्रीसाठी. आणि तुम्ही त्याला पार्ट्समध्ये डिवाइड केल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला थोडा टाईम घेईल ते रिवाईज करण्यासाठी, पण जसं तुम्ही ते कंटिन्यू रिपीटेडली वाचता एक दोन महिन्यासाठी एक एक पार्ट, तर त्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती कमांड निर्माण होईल. कारण की पॉलिटी हा खूप इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे, because it can fetch you lot of marks in prelims examination. तर hope this things will help you. I wish you all the best. Thank you.